हो,
थांबा, थांबा, कृष्णाला थांबा. न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है.
लगाया गले से सुदामा को मोहन,
लगाया गले से. टाळी वाजवा सगळ्यांनी, टाळी.
सुनते ही दौड़े
जय हो श्री राधे.
मोहन, लगाया गले से सुदामा को, सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन.
ऐका, त्या ठिकाणी सुदाम ब्राह्मणाची आणि देवाची भेट झाली. ऐका, सगळे द्वारपाल बाजूला झालेत आणि कृष्ण परमात्मा सुदामाला घेऊन येत आहेत आपल्या नगरामध्ये. सगळे सैनिक मस्तक झुकवून उभे आहेत. कोण आहे, काय भाग्य उजळलंय? अरे कोण आहे हा व्यक्ती की ज्याच्यासाठी आपल्या राजाने आपलं सिंहासन त्या ठिकाणी सोडलं आणि सिंहासन सोडून जगाचा मालक या सुदाम ब्राह्मणाकरता धावला? सगळे शिपाई विचार करतायत, ज्यांना आपण सामान्य व्यक्ती समजत होतो, तो तर देवाचा मित्र निघाला. आणि देवाचा मित्राला घेऊन देव कृष्ण परमात्मा या सुदाम ब्राह्मणाला आपल्या नगरात आणतायत. सगळ्या शिपायांच्या माना झुकलेल्या आहेत आणि सगळे शिपाई नतमस्तक झाले सुदाम देवासमोर. आणि कृष्ण परमात्म्याने काय केलेलं आहे? या सुदाम ब्राह्मणाला उंच सिंहासनावर बसवलंय. आपल्या सिंहासनावर सुदाम ब्राह्मणाला बसवलं आणि देव सुदाम ब्राह्मणाच्या पायाजवळ त्या ठिकाणी बसला. सुदाम ब्राह्मणाला आपल्या सिंहासनावर त्या ठिकाणी बसवलंय, आपल्या स्वतःच्या सिंहासनावर बसवलं. आणि स्वतःच्या सुदाम ब्राह्मण नको नको म्हणत होते, देवाने बसवलंय. ऐका, आणि मुष्टीभर पोहे आणले देवाकरता, तांदूळ आणले. सुदाम ब्राह्मण नाही म्हणतात, देवाने आग्रह केला, बसा की. सुदाम ब्राह्मणाला उंच अशा प्रकारच्या त्रैलोक्य पदावर जगाच्या मालकाने बसवलं. हो, जे पद कुणालाच प्राप्त होऊ शकत नाही, असं आपलं पद जगाच्या मालकाने सुदाम ब्राह्मणाला दिलं. आणि सुदाम ब्राह्मणाची सेवा जगाचे मालक विष्णूने सुदाम ब्राह्मणाचे चरण धुताय तशी सेवा केली आहे. आणि अशा प्रकारे सुदाम ब्राह्मणाची सेवा केल्यानंतर सुदाम ब्राह्मणाने या कृष्ण परमात्म्याची जी मैत्री होती ते पोळी लपवण्याचा प्रयत्न केलाय.
बराबर में सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए। न घबराओ प्यारे, जरा तुम सुदामा, खुशी का समा तेरे करीब आ गया है, खुशी का समा तेरे करीब आ गया है। बराबर में अपने
सुदामा बिठाए,
बराबर में अपने सुदामा बिठाए,
चरण आंसू से श्याम ने धुलाए, चरण आंसू से श्याम ने धुलाए।
घबराओ प्यारे, जरा तुम सुदामा, घबराओ प्यारे, जरा तुम सुदामा, खुशी का समा तेरे करीब आ गया है, खुशी का समा तेरे करीब आ गया है। अरे द्वार वालों, कन्हैया से कह दो, अरे द्वार वालों, कन्हैया से कह दो, कि दर पे सुदामा गरीब आ गया है, कि दर पे सुदामा गरीब आ गया।
आता काय भाग्य असेल. आणि त्या ठिकाणी सुदाम ब्राह्मणाला ते विनंती करतोय, दादा खरं सांग ना, काय दिलंय माझ्या वहिनीने माझ्याकरता? द्वारका नावाची नगरी देवाची, सोन्याची नगरी आहे. सुदाम ब्राह्मणाने पोहे आणले होते ना, पोहे लपवत होते ते वैभव पाहून. पोहे त्या ठिकाणी मात्र लपवतायत. हो, पोहे लपवतायत का तर देण्याची इच्छा होत नाही एवढं मोठं नगर पाहिल्यानंतर, एवढं ऐश्वर पाहिल्यानंतर. पण देवाने सुदाम ब्राह्मणाकडून ते जे पोहे आहेत ना, हिसकवण्याचा प्रयत्न केलाय. हिसकवण्याचा त्या ठिकाणी सुदाम ब्राह्मण पोहे लपवतायत ना, देव हिसकवण्याचा प्रयत्न करतायत आणि हिसकवून घेतले देवाने सुदाम ब्राह्मणाकडून पोहे. आणि असे पोहे खायला सुरुवात केली, जसा देव जन्मोजन्मीचा भुकेला आहे. हो, जन्मोजन्मीचा त्या ठिकाणी देव भुकेला आहे. आणि देवाने तृप्तीचा ढेकर दिला.
आणि सुदाम ब्राह्मणाने पोहे दिल्यानंतर ते पोहे देवाने आवडीने खाल्ले की पोहे सुदाम देवाची बक्के मारे कोरडेची. अशा प्रकारे जगाच्या मालकाने सुदाम ब्राह्मणाकडे पाहावं आणि आनंद व्हावा आणि सांगितलं, सुदामा, अरे तू मला माझ्यासाठी दारिद्र्य उपभोगलाय, आजपासून मी तुला दरिद्री जीवन जगू देणार नाही. आणि सुदाम ब्राह्मणाचं भाग्य बदलून टाकलं जगाच्या मालकाने, सोन्याचं गाव प्रदान करून दिलं सुदाम ब्राह्मणाला. हो, तिकडे सुदाम ब्राह्मणाची नगरी सोन्याची झाली, इकडे सुदाम ब्राह्मणाने सगळ्या पत्न्यांना आशीर्वाद दिलाय. रुक्मिणी माता विचार करते की कोण आहे असा पाहुणा, हो, की ज्याच्या समोर देवाने त्यांच्या पायाजवळ बसला, देवाने त्यांच्या पायाजवळ बसावं. सुदाम ब्राह्मणाला देव पोहे खाऊ घालतायत ना, देव सुदाम ब्राह्मणाला पोहे खाऊ घालतायत आणि सुदाम ब्राह्मण हे ऐश्वर्य पाहतोय. रुक्मिणी मातेने विचार असा केलाय की हे सगळे पोहे जर देवाने खाऊन टाकले तर काय देऊन टाकले अजून काय जाणो. म्हणून रुक्मिणी माता म्हटली की मला सुद्धा थोडेसे पोहे द्या. हो, मला सुद्धा त्या ठिकाणी पोहे द्या. का सुद्धा ब्राह्मण आहे, ब्राह्मण आहे आणि या ब्राह्मणाच्या हातून प्रसाद प्राप्त झाला रुक्मिणी मातेला. रुक्मिणी मातेला त्या प्रसादाचं महत्व कळालं आणि त्या रुक्मिणी मातेने सुद्धा ते पोहे खाल्ले आणि जगाच्या मालकाने तृप्तीचा ढेकर दिला आणि सुदाम ब्राह्मणाचं गाव सोन्याचं झालं. गोपाळ की.
कृष्ण भगवान
अशा प्रकार या सगळ्या मंडळींनी आपल्याला दिला म्हणून जोरात टाळी वाजवा सगळ्यांनी एकदा. गोपाळ कृष्ण भगवान की जय. अशा प्रकारे सुदाम ब्राह्मणाला देवाने दर्शन दिलं. त्यानंतर गांधारीचा शाप म्हणून यदुवंशाचा त्या ठिकाणी नाश झाला. गांधारीचा शाप भेटला होता यदुवंशाला. कृष्णा तसे तू कुणी वाली राहणार नाही, त्या शापामुळे यदुवंशाचा नाश झाला. तिला शुकमुनी कथा सांगून त्याच्या देहाचा निराश होतो. आता तक्षक आला काय आणि गेला काय तो.